सध्या महाराष्ट्रामध्ये मात्र जनतेच्या जीवाशी खेळ चालू आहे, कारण की कधी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या भातामध्ये आळ्या सापडतात तर कधी रेशनच्या दुकानात प्लास्टिकचे तांदूळ. नेमकं काय आहे सत्य ते आपण जाणून घेणार आहोत, कारण की ज्यावर राज्य सरकारवर जोरदार आता टीका देखील केली जात आहे. अशातच सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये रेशनच्या दुकानामध्ये चक्क प्लास्टिकचा तांदूळ दिल्याचा खळबळजनक दावा काँग्रेस नेत्या खासदार प्रणिता शिंदे यांनी केला आहे. त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन हे सर्व मुद्दे तसंच प्रत्यक्षरित्या तांदळाचे पॉकेट देखील त्यांनी समोर मांडले आहेत. खासदार प्रणिता शिंदे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये प्लास्टिकचे तांदूळ वाटप करत असल्याचा आरोप देखील सॅम्पल देखील या पत्रकार परिषदेमध्ये दाखवले आहेत. त्यामुळे आता सर्वत्र ठिकाणी भीतीचं वातावरण देखील पसरलं आहे, कारण की खरंच महाराष्ट्रामध्ये इतर रेशनच्या दुकानात देखील प्लास्टिकचा तांदूळ वाटला गेला आहे की काय, असा प्रश्न मात्र आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे.